मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपी निर्दोष ठरल्यामुळे हिंदू आतंकवाद ही संकल्पना काँग्रेसने रचलेले एक राजकीय षडयंत्र होते, हे आता उघड झाले आहे. राष्ट्रनिष्ठ साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, कर्नल पुरोहित, समीर कुलकर्णी, अजय राहरीकर यांच्यासह इतरांना हिंदू असल्यामुळे अकारण तुरुंगात डांबण्यात आले. त्यांच्या मानसिक आणि शारीरिक छळाच्या माध्यमातून केवळ त्यांच्या नव्हे तर अखंड हिंदू समाजाच्या प्रतिष्ठेवर घाला घालण्याचा डाव होता. त्यामुळे या षडयंत्रातील दोषींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने 2 ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले. यावेळी सेवाव्रत प्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी साळुंके, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख किशोर घाटगे, शिवशाही प्रतिष्ठानचे सुनील सामंत, हिंदू एकता आंदोलनाचे दिलीप बिवटे, हिंदू युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अशोक देसाई, वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी यांनी मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी शिवानंद स्वामी, हिंदू राष्ट्र समन्वय समिती, कोल्हापूर. परवाच मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल लागला. कित्येक वर्ष भगवा दहशतवाद या नावाखाली सगळीकडे थैमान घातलेलं होतं. खरं म्हणजे भगवा दहशतवाद नसून हा भगवा रक्षक आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पासून भगवान श्रीकृष्ण आणि 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी भगवा ध्वज हातात घेतला म्हणून हिंदू समाज, हिंदू संस्कृती आणि आपला हिंदू धर्म सुरक्षित राहिलेला आहे. आज आपण बघतोय की हा भगवा दहशतवाद ज्याने ज्याने कुंभाट रचलेला आहे, त्यात दिग्विजय सिंग असतील, इकडं सुशील कुमार शिंदे यांनी भगवा दहशतवादाचा बागलबुवा निर्माण केला आणि हिंदू धर्माला बदनाम करण्याचं मोठं षडयंत्र यांनी रचलेलं होतं. वर्षभरापूर्वीच सुशील कुमार शिंदेनी सांगितलं की हे भगवा दहशतवाद म्हणजे माझ्याकडून चूक झाली. तर म्हणजे ह्याच्या माग मास्टर माइंड कोण आहे बघायला पाहिजे. आणि आता ह्या ज्या काय माग मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये जे 7 जणांच्यावर अन्वित अत्याचार झालेला आहे, त्या साध्वी प्रज्ञा सिंगला, चतुर्वेदींना जे का मासाचे तुकडे चारले जबरदस्तीनं, ज्यांना साध्वी प्रज्ञा सिंगना अश्लील व्हिडिओ दाखवला, तर अशांच्यावर विनयभंगाचा गुन्हा नोंद झाला पाहिजे. काही जणांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे. जी काय काँग्रेसी मंडळी ह्या षडयंत्रामध्ये जे जे सामील आहेत त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे. आणखीन एक गोष्ट म्हणजे मडगाव बॉम्बस्फोटमध्ये जे काय निर्दोष सुटलेले आहेत तर त्यांचं कोण भरपाई देणार? दाभोळकर हत्याकांडामध्ये निर्दोष सुटले, काही जणांना 9-9 वर्ष गेले, त्यांना जबाबदार कोण? तर ह्या अशा अधिकाऱ्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे असं आम्ही हिंदू राष्ट्र समन्वय समिती, सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही इथं मागणी करतोय.